मित्रांनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मित्र, या बा मला एक जण नाही ना आता इथं ना बसल्या बसल्या एक प्रश्न केला, बंधू म्हणे तुम्ही ना इथं बसल्या बसल्या इथून बरं का या टूलवर बसला होता तो व्यक्ती, कुठं या टूलवर, आणि तिथं मला तो म्हणला, बंधू म्हणे तुम्ही इथून टपरीतून म्हणे कम से कम लोकांना पन्नास वेळा तरी माझ्या जास्त म्हणे जय भीम केला असं म्हणे पन्नास. अरे म्हणलं बंधू पन्नास तर ही तर सुरुवात आहे म्हणलं आपली, दिवसभरामध्ये आपण पाचशे सहाशे तरी लोकांना जय भीम करत असं म्हणलं. कारण का ते वर पाठीमागं पाहिलं का म्हणलं, मेरे बाप की निशानी जो फड़क रहला है वो सही मेरा मेरा बाप का सही निशान है. तर मित्रा हो, हे जय भीम जो असतो ना तो मला नाहीये, ते याला पाहून असतो तो जय भीम, बरोबर. त्याच्यामुळं हा पुरा परिसर मी ना असा निळा भडक करून टाकलेला आहे. जाता येता छोट मोठ लहान लेकरापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत नुसतं लोक मला आहे ना या जय भीम करत राहते. सप्रेम जय भीम जय भीम जय भीम. लय लगेच काय सांगायचं मला, मला इतका आनंद वाटतो. आणि कौतुकाची गोष्ट मित्र ही की ते जे बंधू म्हणले नाही रे बसलेले, की बंधू म्हणे तुमच्यामुळे ना ही गर्जनाचा जो आहे ना म्हणे जय भीम नावाची जी गर्जना आहे म्हणे ती ना जास्तीत जास्त आहे ना ऐकायला भेटायला लागली म्हणे तिथल्या लोकांच्या तोंडातून, केवळ तुमच्यामुळे म्हणे. मला धन्यवाद बंधू, धन्यवाद तुमचा खूप खूप धन्यवाद. मला खूप आनंद वाटला मित्र होते हे दोन शब्द ऐकून. यार म्हणलं चला आपल्यामुळं म्हणजे आपल्या समाजाचा प्रचार होतो किंवा प्रबोधन होतं आणि आपला समाज असा काय म्हणतात त्याला उमटून दिसतो. अजून काय पाहिजे आपल्याला, आहे की नाही दादा? जय भीम जय भीम, जय भीम, सप्रेम जय भीम तुम्हाला. तर त्याच्यामुळं मित्र हो आता माग हटायचं नाही, बे धडक आणि दे धडक, जय भीम कडक निळा भडक सगळ्यांना. पुरं वातावरण नुसतं निळ निळ करून टाकतो आपण एवढ्या जागेमध्ये, धाड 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 नुसतं. हो चला आता आपले बंधू थांबले, आता यांना काहीतरी लागत आहे मित्र हो. तुम्हाला सर्वांना जय हिंद जय महाराष्ट्र. आणि देतो मी त्याला.